शेतकरी मित्रांनो नमस्कार, Palvi Agricoमध्ये सगळ्या शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमचा जर कापूस साठ दिवसाच्या दरम्यान असेल तर आपल्याला दुसरी फवारणी करणं अतिशय गरजेचं आहे, कारण आता या वातावरणामध्ये अमावस्या होऊन गेली आणि काही प्रमाणामध्ये कीड आपल्याला झाडावर दिसायला लागली आहे. पतंग असेल किंवा पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडी असतील, यांचं जास्तीचं प्रमाण वाढायला लागलंय. का तर एकतर पाऊस पडत नाहीये किंवा काही ठिकाणी खूप जास्त पाऊस पडतोय, परंतु दमट वातावरण तयार झाल्यानं किडींना एक पोषक वातावरण तयार होतंय आणि याच्यासाठी किडीमध्ये किडींचं नियंत्रण करणं अतिशय गरजेचं आहे. तर कोणती फवारणी आपल्याला करायची याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico YouTube चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही जर सध्या पाहिलं तर आपला हा साठ दिवसाचा कापूस झालेला आहे. सत्तेचाळीस झिरो आठ यू एस सत्तेचाळीस झिरो आठ ही व्हरायटी आहे. जर तुम्ही एकंदरीत अवस्था पाहिली तर अतिशय पो अतिशय चांगली जमीन आहे, बागायती जमीन आहे, परंतु तरीसुद्धा जर कपाशीची अवस्था जर तुम्ही पाहिली तर पानं तुम्हाला मोडलेली दिसतील, म्हणजे थोडक्यात वाटे झालेले दिसतील. का तर रसशोषक किडींचं वाढतं प्रमाण, तसेच मावा, थ्रिप्स, तुडतुडे आणि पतंग सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसायला लागलेत. म्हणजेच थोडक्यात जे पाते आहेत तर हे पाते किडण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कोणती फवारणी करायची तर चला जाणून घेऊयात. तर याच्यामध्ये आपल्याला प्रोफेक्स सुपर, ज्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे घटक आपल्याला पाहायला मिळतात, याचा आपल्याला प्रतिपंपासाठी वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली फवारणीमध्ये याचा वापर करायचा आहे. याच्यासोबत आपल्याला एक चांगल्या प्रतीचं बुरशीनाशक, याच्यामध्ये आपण अँट्राकॉल घेऊ शकतो, बावीस टीनही घेऊ शकतो किंवा एम पंचेचाळीस सुद्धा याच्यामध्ये घेऊ शकतो. कोणतंही बुरशीनाशक असेल, बावीस टीन, एम पंचेचाळीस किंवा साफ, यांचा आपल्याला चाळीस ग्रॅम प्रतिपंपासाठी वापर करायचा आहे वीस लिटरच्या पंपासाठी. आणि याच्यासोबत आपल्याला एक चांगल्या प्रतीचं स्टिकर आणि एक पी जी आर किंवा थोडक्यात टॉनिक याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. टॉनिकमध्ये आपण अशा अवस्थेमध्ये इसाबियन किंवा ॲम्बिशन या घटकांचा आपल्याला या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. या व्यतिरिक्त जर तुमची प्रोफेक्स सुपर फवारणी ही तिसऱ्या फवारणीसाठी असेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण सध्याच्या कंडिशनला जर अमावस्या होऊन गेली, अमावस्या होऊन चौथा दिवस जर तुम्हाला उजेडला असेल तर अशा परिस्थितीमध्ये धानुसांचाही वापर करू शकता. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये कंडिशन अशी आहे की पतंग जो आहे हा पतंग पानाच्या खालच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला अंडी पाहायला मिळतील आणि ही अतिशय घातक स्टेज या कापूस पिकामध्ये असते. तर याच्यासाठी आपल्याला अंडी नाशक वापरणं अतिशय गरजेचं आहे. असं नाही आहे की तुम्ही फक्त हेच वापरू शकता, याच्यामध्ये सोल्युशन आणखी एक पण आहे, ज्याच्यामध्ये आपण एक चांगल्या प्रतीचं कीटकनाशक सोबत दहा हजार पी पी एमचं नीम ऑइल किंवा कोल्ड प्रेसचं नीम ऑइल सुद्धा वापरू शकता, ज्याचं प्रमाण आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी साधारण साठ मिली ते सत्तर मिलीपर्यंत वापरायचं आहे. नीम ऑइलने सुद्धा जी पतंगांनी अंडी दिलेली असतात तर ती पूर्णपणे नाश होतात, म्हणजे थोडक्यात अंड्याचं हॅचिंग रोखण्यासाठी आपल्याला नीम ऑइलचा सुद्धा वापर करता येतो. त्यामुळे तुम्ही प्रोफेक्स सुपर सोबत नीम ऑइल सुद्धा घेऊ शकता किंवा एक साधारण कीटकनाशक ज्याच्यामध्ये ॲसिफेट असेल किंवा इतर कीटकनाशक असेल त्याच्यामध्ये आपल्याला नीम ऑइल सुद्धा आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. यामुळे अंड्याचं हॅचिंग वा रोखण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ही दुसरी फवारणी करायची आहे. तिसरी फवारणी काय करायची आहे याच्यासाठी आपल्या तिसऱ्या व्हिडिओची म्हणजेच पुढच्या व्हिडिओची वाट पहा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तिसरी फवारणी का करावी आणि याचे फायदे काय होतील याची संपूर्ण माहिती दिली जाईल. तसेच हा दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.